शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मैदानात सुरू आहे स्काउट गाईड कॅम्प. कल्याण शहरातील लाल चौकी पारनाका येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत दिनांक तीन डिसेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये स्काउट गाईड शिबिर संपन्न झाले. गेल्या अनेक वर्षाची परंपरा जोपासत या शिबिराचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सलग दुसऱ्या दिवशी स्काउट गाईड कॅम्पच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबविण्यात आले. सकाळी शिबिरार्थ्यांसाठी व्यायाम प्रकार घेण्यात आले, तसेच रामधून ऐकवण्यात आली. यासाठी गणेश ठाकूर तसेच कविता चिमुरकर, ज्योती घुगे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. सकाळच्या सत्रामध्ये स्काउट गाईड कॅम्पचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी शपथ सादर केली. तसेच यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांच्या हस्ते स्काउट गाईड शिबिराच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. पहिल्या सत्रामध्ये यावेळी शारदा मंदिर संस्थेच्या लिपिक नलिनी भट यांनी करिअर गायडन्स संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात शिबिराचे साहित्य वाटप करण्यात आले. स्वयंपाकाची तयारी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी यावेळी चुलीवर स्वतः जेवण तयार केले. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार केले. डाळ, भात, भाजी, लोणचं, भाकरी, चपाती असे अनेक प्रकारचे पदार्थ या शिबिरात विद्यार्थ्यांनी तयार केले. यावेळी आधारवाडीच्या सी आर सी केंद्राच्या डॉक्टर अनु उपस्थित होत्या. त्यांनी तंबूचे परीक्षण केले, तंबू सजावटीचे कौतुक केले. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या परंपरा जोपासणाऱ्या स्काउट गाईड शिबिराचे त्यांनी अभिनंदन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्काउट गाईड कॅम्प सुरू आहे. हे स्काउट गाईड शिबिराचे यशस्वी करण्यासाठी भाग्यश्री ठाकूर, गणेश ठाकूर, पंढ पंढरीनाथ रोकडे, ज्योती घुगे, इंदुमती घाणे, कविता चिमुरकर, भरत दैवी, अरविंद गोसावी हे परिश्रम घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सी आर सी नऊ आधारवाडी केंद्रामध्ये शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळा आहे, याच्या स्काउट गाईड कॅम्पला आज आपण भेट देण्यासाठी आलेले आहात. तंबूची पाहणी आपण केलेली आहे, कसं वाटलं, काय शुभेच्छा द्याल?
तर आ, शारदा मंदिराचे उपक्रम नेहमीच खूप सगळ्यांपेक्षा वेगळे असतात आणि ह्या वर्षी तुमचा उपक्रम मी पहिल्यांदाच बघते, पण इतका छान उपक्रम आणि मुलांचा उत्साही वातावरण बघून खरोखर तुमच्या सर्व शिक्षकांचे, तुमच्या टीमचे, तुमच्या मॅनेजमेंटचे करावे कौतुक तेवढे कमी आहे. खूपच छान, असं तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा एवढंच सांगेल.
तंबू तंबू बांधलं, साफसफाई केली.
पासनं आम्ही क- तंबू बांधले सर्वात प्रथम. अ, तंबू बांधले, खूप काही काम केलं. आता आम्हाला इथं एकदम एवढी मजा येते. सकाळ सकाळी पण खूप व्यायाम वगैरे केलेला आहे. आता इथं सगळं जेवण बनवायचा <clears throat> कार्यक्रम चालू आहे. तर सगळ्यात
खूप भारी कॅम्प आहे. असं वाटतं दरवर्षी यावं. आपण नववीत एकदाच येतो वर्षातून.
आता आमची सगळी भाजी वगैरे झालेली आहे, तर बघूया आमचा नंबर आज. ठीक आहे.
आज आम्हाला सर खूप काही शिकायला मिळतंय. जे म्हणजे पहिले पूर्वीच्या काळात चुली होत्या, तर ते लोक खूप मेहनत घ्यायची आणि आम्हाला पण पहिल्यांदाच अनुभव आलेला आहे चुलीचा आणि चुलीवर घेतले आणि कधीपासून झाले भेटत आमचं आत्ता जाळ पेटले, आमचं भात वगैरे शिजले, भाजी झाली आहे छान, खूप भारी वाटतंय.
घरी घरी जेवण बनवता का?
घरी अं, हो, घरी बनवतो पण गॅस असतो घरी.
इथे काय वेगळं वाटतंय का काही?
इथं खूप सर खूप भारी, म्हणजे एकदम वेगळं आहे. रडायला पण येतं, धूर रडतो सर.
अरे धूर ना अख्खा डोळ्यात जातो सर.
सर आणि जाणीव होते की म्हणजे पहिल्याच्या काळातले लोक किती मेहनत करून जाळ पेटवायचे आणि आता डिझेल म्हणजे सगळं आलंय, तर खूप मजा येते सर आम्हाला, खूप भारी वाटतं.
असा एकदम असा वेगळा असा अनुभव.
आपण गाईड म्हणून भूमिका बजावत आहात, तुम्हाला काय काय या कॅम्पमध्ये शिकायला मिळालेलं आहे, त्याचा काय फायदा होतो आहे?
आमच्या शारदा मंदिर शाळेमध्ये तीन तारखेपासून स्काउट गाईड कॅम्प सुरू झालेला आहे व आज अ, त्याचा दुसरा दिवस आहे व आज आम्हाला अ, सकाळी आमचे व्यायाम घेतले गेले, त्यानंतर रामधून घेतली गेली व बऱ्याच अ, गोष्टी इथे झाल्या. त्यानंतर आता सगळेजण इथे जेवण बनवत आहेत, बघू शकता. व त्यातूनही शिकायला मिळतं. म्हणजे गावाकडे आपण चूल मांडून जेवण करतो, पण शहरामध्ये सुद्धा अ, आपण म्हणजे आपला एक्सपिरियन्स येतो जेवण बनवण्याचा. व ब- आता संध्याकाळी शेकोटीचा कार्यक्रम आहे, तर त्यातही खूप मजा मस्ती येणार आहे.
काय बनवले तुम्ही जेवणामध्ये?
आम्ही वरण भात बनवले, पनीरची भाजी, फ्लावर बटाट्याची भाजी, गुलाबजामुन व पोळी बनवली.
याचा काय फायदा तुम्हाला भविष्यात?
आम्ही कुठे बाहेर गेलो तर त्यासाठी म्हणजे आम्ही एकटे जर कुठे गेलो तर ते उपयोगी आम्हाला.
व्यवस्थित आहे का स्काउट गाईड कॅम्प?